नमस्कार, मी स्वाती माझ्या किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचे खूप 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 स्वागत करत आहे. आज आपण अगदी सोप्या पद्धतीने पावभाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. त्यासाठी आपल्याला लागणार आहे पाऊण वाटी वाटाणा, 2 बटाटे मी सोलून घेतलेत, फ्लावर 1 वाटी, टोमॅटो, शिमला मिरची 2, कांदे 2, पावभाजी मसाला, तेल, कोथिंबीर, हिरवी मिरची, लसूण पाकळ्या, लाल मिरची पावडर, मीठ, हळद आणि जिरे. सगळ्यात पहिले कुकरमध्ये आपण फ्लावर, बटाटा आणि वाटाणा घालायचा आहे. त्यात 1 ग्लास पाणी घालायचं आणि त्यात थोडंसं मीठ घालायचं म्हणजे चव छान येते. आणि ते मिक्स करून कुकरला 3 ते 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. हे बघा, आपल्या शिट्ट्या होत आहे तोपर्यंत आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टोमॅटो प्युरी बनवून घेऊ. त्यासाठी एक मोठा टोमॅटो मी घेतला आहे, त्यात 8-10 लसूण पाकळ्या, 3 हिरव्या मिरच्या घेतल्या आहे. आपण मिरच्या कमी जास्त करू शकतो. याची पेस्ट बनवून घ्यायची, प्युरी बनवून घ्यायची या प्रकारे. तोपर्यंत आपल्या भाज्याही शिजल्यात. हे बघा या प्रकारे. आता या स्ट्रेनरमध्ये मी चाळून घेते म्हणजे भाजीला एकसारखं स्ट्रक्चर येतं. हे बघा या प्रकारे सगळे भाज्या आपण आता बारीक करून घ्यायच्या आहेत. हे बघा या प्रकारे आपण बारीक करून घेतल्यात म्हणजे स्ट्रक्चर छान येतं भाजीला, एकसारखं येतं. नंतर कढईत 3 ते 4 चमचे तेल घालायचं आहे. तेल छान तापलं की त्यात मी अर्धा चमचा जिरे घालते. जिरे छान तळतळले की त्यात आपण 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतले ते घालायचे आहेत. कांदाही आपण कमी जास्त करू शकतो. त्यात थोडंसं मीठ टाकायचं म्हणजे कांदा पटकन सोनेरी होतो. कांदा अर्धवट परतून झाला की त्यात आपण शिमला मिरची घालायची. 2 शिमला मिरची मी बारीक चिरून घेतल्यात. ही पावभाजी आपण 4 ते 5 माणसांसाठी बनवत आहोत. नंतर त्यात 3 चमचे पावभाजी मसाला मी घालते, 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, पाव चमचा हळद. हे सुके मसाले छान परतून घ्यायचे. मसाले छान परतून झाले की आपण जी टोमॅटो प्युरी केली लसूण, मिरची आणि टोमॅटो घालून ती घालायची. ही पण छान परतून घ्यायची तेल सुटेपर्यंत. हे बघा छान आपली परतून झाली, तेलही सुटते. आता आपण ज्या भाज्या शिजवून घेतल्या होत्या वाटाणा, फ्लावर आणि बटाटा त्या स्ट्रेनरमध्ये चाळून घेतले ते आता त्यात घालायचं आहे.
हे पण छान एकजीव करून घ्यायचं. यात मी थोडंसं मीठ घालते, आधी आपण थोडं मीठ घातले त्यामुळे थोडं कमीच घालायचं आहे. हे छान मिक्स करून झालं की त्यावर थोडीशी कोथिंबीर घालायची. कोथिंबीर छान मिक्स करून झाली की परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची आहे. हे बघा, छान वाफ देऊन झाली आहे. आपली भाजी तयार आहे. अशी भाजी तुम्ही एकदा नक्की करून बघा, खूप झटपट होते. आवडली तर लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.